First prize Activa, second prize iPhone 16,
Activa आणि second price iPhone. I शपथ, latest latest 16
iPhone 16, third prize LED, fourth prize आपला जो आहे तो फ्रीज,
LED TV, fridge, washing machine,
पाचवा जो आहे fifth price washing machine, त्यानंतर 6, 7, 8, 9, 10 smartphone, 11 ते 50, 11 ते 50 मध्ये पैठणी मिळणार आहे.
washing machine, smartphone, smartphone. बाबा बाबा, तुम्ही पैठणी 11 ते 5 म्हणजे 1 पासून 50 पर्यंत प्राइस आहे आपल्या.
बँगलोर कडियल पैठणी प्राइस मिळणार आहे.
आय शपथ, क्रेजी.
धमाका, डबल धमाका.
धमाका, डबल धमाका. तेच मी बोललो स्टार्टिंगला की डबल धमाका ठेवलाय Dwarkadhish saree center येथे. लकी ड्रॉ 5000च्या खरेदीवर कुपन भेटेल आपल्याला. त्याच्यामध्ये एवढे प्राइस आहेत, तुम्ही बघू शकता. क्रेझी, एक नंबर. मजा आली काय? चल जागेवर 5000चा फोटो का बोल. हा? चला आतमध्ये जाऊन बघूया अजून कसं काय विषय.
Offer, offer, offer. Monsoon offer लागलेलीच आहे. आपण कस्टमरला डिस्काउंट देतोय, 20%, 30%, 50%चा डिस्काउंट देतोय. प्लस आपल्या जे रेग्युलर कस्टमर आहेत, जे नवीन कस्टमर आहेत, जे कोणी 5,000ची खरेदी करतो, 10,000ची खरेदी करतोय, त्यांच्यासाठी आपण बोनस पॉईंट म्हणून लकी ड्रॉ कुपन चालू केलेला आहे. बघू शकता, सुंदर असा लकी ड्रॉ कुपन चालू केलेला आहे. ज्याची कुणाची 5,000ची खरेदी होईल त्याला एक कुपन मिळणार आहे, 10,000ची खरेदी होईल त्याला 2 कुपन मिळणार आहे.
दोन कुपन आणि
डिस्काउंट तर तुम्हाला मिळणारच आहे जोपर्यंत आपली हा मान्सून ऑफर आहे तोपर्यंत तुम्हाला 50% पर्यंत, 20%चा, 30%चा डिस्काउंट मिळेलच.
50% पर्यंत.
त्या पलीकडे आपण आपल्या खास कस्टमरसाठी ऑफर घेऊन आलोय. First prize Activa,
Activa,
second prize iPhone 16.
iPhone 16. Okay.
तर भन्नाट ऑफर लावलेली आहे.
आणि 1 पासून 50 पर्यंत नंबर आहे.
हो, 1 ते 50 पर्यंत तुम्हाला ऑफर भेटणार आहे.
आणि लकी ड्रॉची डेट काय असेल?
लकी ड्रॉ विजेताची डेट असणार आहे आपली 7 सप्टेंबर.
हा, त्याच्या आधी येऊन आपल्याला शॉपिंग करायची.
गणपती बाप्पाचे, आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे ज्या दिवशी 10 दिवसाचे विसर्जन होतील 6 तारखेला, त्याच्यानंतर 7 तारखेला रविवारी 7 सप्टेंबरला आपली ऑफरची सोडत असणार आहे.
ओके. अच्छा.
त्यावेळेस त्या सोडतमध्ये first prize Activa, second prize iPhone 16, third prize LED TV, fourth prize fridge येणार आहे.
हा.
पाचवा प्राइज जो आहे तो वॉशिंग मशीन आहे. त्यानंतर 6, 7, 8, 9, 10 5 स्मार्टफोन मिळणार आहेत. त्यानंतर 11 ते 50 पर्यंत जे विजेते असतील त्यांना प्रत्येकी कडियल पैठणी, बँगलोर कडियल पैठणी मिळणार आहे. तर लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्या. खूप साऱ्या नवीन नवीन ट्रेंडिंग साड्या पण आलेल्या आहेत, बघू शकता. सुंदर अशी मार्केटमध्ये गाजणारी, सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर गाजणारी ऑनलाईन साडी फक्त आणि फक्त तुम्हाला Dwarkadhish साडी सेंटरमध्ये 600 रुपयाला मिळणार आहे.
600.
फक्त आणि फक्त 600 रुपये. मार्केटमध्ये 800, 900, 1000च्या खाली कोणच विकत नाही.
ओके.
आपल्याकडे फक्त तुम्हाला 600 रुपयाला मिळणार आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला रक्षाबंधनसाठी, गणपतीसाठी एक कलरच्या साड्या पाहिजे असतील 20 पीस, 50 पीस, 100 पीस एनी टाइम मिळतील.
हा. नवीन.
आणि ही ऑफर जी आहे ती आपली पळस्पे फाटा आणि पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं मोठंच्या मोठं पहिलंच द्वारकाधीश साडी सेंटर दुकान आहे.
हा. पहिला जो.
तिथे सुद्धा तुम्हाला ही ऑफर मिळेल आणि इथे सुद्धा तुम्हाला ही ऑफर मिळेल. म्हणजे डिस्काउंट तर डिस्काउंट प्लस सोने पे सुहागा, म्हणजे ही धमाकेदार डबल धमाका ऑफर.
हा. म्हणजे बस्ता बांधला तरी त्यांना कुपन भेटेल,
बस्ता जर तुमचा 50,000चा झाला तर तुम्हाला 10 कुपन्स मिळतील.
10 कुपन भेटतील.
लाख रुपयाचा बस्ता झाला तर तुम्हाला 20 कुपन मिळतील.
म्हणजे आता कोणाचं लग्न वगैरे आलं असेल तर ऑफरचा लाभ घ्या, सोबत सोबत लग्नामध्ये तर शॉपिंग होईल. जर नंबर आला तर तुम्हाला स्कूटी किंवा अजून 50 बक्षिसं भेटू शकतात.
हो, 100% तुम्हाला 50 बक्षिसं आपण ठेवलेले आहेत.
हा
म्हणजे डिस्काउंट राहणारच आहे, मान्सून ऑफर राहणारच आहे.
हा हा
तुम्हाला 20% 30% होलसेलमध्ये साड्या मिळणारच आहेत.
हा हा.
प्लस त्याच्या व्यतिरिक्त आपण हा लकी ड्रॉ कुपन आपल्या जे लाडके कस्टमर आहेत, आपले नेहमीचे रेग्युलर कस्टमर आहेत, नवीन कस्टमर आहेत, जे आपल्याशी नवीन जॉईन झाले आहेत, त्यांच्यासाठी ही आपण लकी ड्रॉ कुपन चालू केलेलं आहे.
ठेव. हा हा. सुंदर ऑफर आहे एकदम.
तर लवकरात लवकर या ऑफर्सचा, या डबल धमाका ऑफर्सचा लाभ घ्या आणि खरेदी करा.
द्वारका. हा. खरेदी करा फक्त आणि फक्त Dwarkadhish saree centre, Palaspe Panvel.
sari centre, Palaspe आणि पनवेल.
Okay, thank you.